गाईच्या शेणापासून गादी, काय कन्सेप्ट आहे ही?
हो, ही गाईच्या शेणापासून बनवलेली आहे, कारण गाय ही पवित्र आहे, तुम्हाला माहितीच आहे.
बरोबर.
तसंच तिचं शेण म्हणजे गोमय ह्याचं पण एक ना एक वेगळं महत्त्व आहे, कारण त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला शरीराला एक ऑक्सिजन मिळतो, भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो, तसंच एक पॉझिटिव्हिटी मिळते. आणि जर तुम्ही ह्या गादीवरती बसलात किंवा ह्याच्यावरती उभं राहिलात तर ह्याच्यापासून तुमच्या शरीराचं तापमान पण मेंटेन राहतं. ह्याच्यावरती सुंदर असं ॲक्युप्रेशर होतं आणि हे तुम्ही पूजेसाठी वापरू शकता, कारण ते पवित्र आहे. तसंच योगा करताना सुद्धा वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या आकारांमध्ये आम्ही ते बनवून देतो, तुमच्या साईजप्रमाणे कस्टमाइज करून देतो.
हम्म
पूर्वीच्या काळी जसं आपण बघायचो की घराच्या बाहेर शेण सारवून मगच रांगोळी काढायचे, त्याचं एक महत्त्व आहे, कारण की शेणावरती जेव्हा आपण रांगोळी काढतो त्यावेळेस घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते.
बरोबर.
प्लस बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी असते ती तिथेच थांबते.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. गाईच्या शेणापासून झोपण्याची गादी, त्याच शेणापासून बनवलेल्या रेडीमेड रांगोळ्या, तुळशी वृंदावन किंवा वेगवेगळे प्रोडक्ट तयार करून त्याच प्रोडक्टला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या पुण्यामधील धनकवडी या परिसरातील देवयानी तांबोळी या गृहिणीने गाईच्या शेणापासून बनवलेल्या प्रोडक्टला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ तयार केली आणि तेच प्रोडक्ट पुण्यामधून पूर्ण देशात, देशाबाहेर विकतात. या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून गाईच्या शेणापासून सुद्धा उद्योग करता येऊ शकतात हे आज आपल्याला पाहिजे. चला मग देवयानी मॅडम काय म्हणतात आज आपण पाहूयात. ताई, शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील आपले प्रेक्षक आहेत, त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, मी देवयानी तांबोळी. पुण्यामध्ये धनकवडी एरियामध्ये आमचा हा गाईच्या शेणापासून जे आम्ही प्रॉडक्ट्स बनवतो त्याचा वर्कशॉप आहे. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आम्ही गाईच्या शेणापासून भरपूर नाविन्यपूर्ण उत्पादनं बनवलेली आहेत. त्याच्यात एक म्हणजे गादी आहे, आपली रेडीमेड रांगोळी आहे, त्याचे दिवे आहेत, अशा विविध वस्तू आम्ही बनवलेल्या आहेत.
ताई, आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या गाद्या पाहिल्या, परंतु गाईच्या शेणापासून गादी, काय कन्सेप्ट आहे ही?
हो, ही गाईच्या शेणापासून बनवलेली आहे, कारण गाय ही पवित्र आहे, तुम्हाला माहितीच आहे.
बरोबर.
तसंच तिचं शेण म्हणजे गोमय ह्याचं पण एक ना एक वेगळं महत्त्व आहे, कारण त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला शरीराला एक ऑक्सिजन मिळतो, भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळतो, तसंच एक पॉझिटिव्हिटी मिळते. आणि जर तुम्ही ह्या गादीवरती बसलात किंवा ह्याच्यावरती उभं राहिलात तर ह्याच्यापासून तुमच्या शरीराचं तापमान पण मेंटेन राहतं. शेणामध्ये ॲक्च्युली अशी एक ताकद असते, एक पॉवर असते गाईच्या, म्हणजे देशी गाईचं जे शेण आहे त्याच्यामध्ये, की त्याच्यापासून ऑक्सिजन तर मिळतोच, पॉझिटिव्हिटी मिळते, पण मेन म्हणजे की तुमच्या शरीरामधलं तापमान मेंटेन राहतं. म्हणजे आजकाल जे वेगळे वेगळे आजार आलेले आहेत त्याच्यापासून जर तुम्हाला लांब राहायचं असेल तर गाईच्या जवळ राहणं आणि गाईच्या शेणाच्या जवळ राहणं हे खूप जास्त उपयोगी आहे.
गाईच्या शेणापासून हे पहा, गादीवर झोपायचंय. यानंच काय होणार आहे, तुमच्या अंगातली जी गरमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जी सकारात्मकता आहे ते खूप खिळून राहते. आणि हे पहा, सो अशा पद्धतीत गादी बनवली की तुमच्या पाठीला जे हे पद्धती हे असं टोचल्यासारखं होणार ना, हे तुमच्या शरीराचं पेन कमी करणार आहे, हे सर्व मेंटेन करणार आहे. आणि याच गादीमुळं शरीरातली गरमी कमी होणं म्हणा, तुमची सकारात्मकता असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही शेणाची गादी देव यांनी ताईंनी महाराष्ट्र नाही, भारत नाही, तर अगदी भारताच्या बाहेर सुद्धा या देण्याचं काम केलंय. तर एक गोष्ट आहे की ह्या गादीचं जर महत्त्व सांगायचं जर म्हटलं तर कोणत्या वयोगटात वापरली पाहिजे किंवा त्याचं महत्त्व कसं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, हम्म. नाही, आ- आता जर तुम्ही म्हणाल तर अगदी लहान मुलांपासून सगळ्यांनी वापरली पाहिजे, कारण आपण बघतो की आजकाल लहान मुलांपासून वेगळ्या वेगळ्या आजारांची सुरुवात झालेली असते.
हां हां हां
पण पूर्वीच्या काळी असं का होत नव्हतं? कारण आपली घरं जी होती ती शेणाने सारवलेली होती आणि शेणाने सारवलेल्या घरांवरती लोक डायरेक्ट खाली झोपायचे.
बरोबर आहे,
गादीची किंवा चादरीची गरज नव्हती, जसं आज आपण झोपत होतो झोपतो किंवा बेड आहे त्याची गरज त्यांना वाटत नव्हती.
गरज नव्हती.
कारण शेणाचं एक महत्त्व काय असतं, जर बाहेर खूप गारठा असेल तर ते आतमध्ये तुम्हाला ऊब देतं, किंवा बाहेर जर खूप ऊन असेल तर ते आतमध्ये तुम्हाला थंडावा जाणवतं.
हां, तर मध्ये तुम्हाला ते थंड हवा देतात.
का? कारण आपण गोमातेलाच इतकं महत्त्व दिलेलं आहे. का आपण तिला माता म्हणतो? कारण की तिच्यामध्ये ही सगळी पॉवर आहे. सो तिच्या शेणामध्ये म्हणजे गोमयामध्ये पण आहे. जी स्त्री गोमयानी म्हणजे शेणाने सारवते तिच्या अंगामधली ती उष्णता असते ती त्याच्यामधून कमी होते. त्यामुळे पूर्वीच्या काही स्त्रियांना कुठले जास्त रोग होत नव्हते. ते जर आपल्याला परत आणायचं असेल आपल्या आत्ताच्या जीवनमानाप्रमाणे तर त्याच्याकरता आम्ही हे सुंदर सुंदर उपाय काढलेले आहेत.
आता ही जी आपण शेणापासून गादी बनवलेली, हे असे मने मनेचीच असं गोल गोल अशीच का, ह्याच्यात वेगळे काही फॉर्मॅट असतात, त्याचं काय कारण सांगाल?
नाही, कसं आहे आता की हे जर आपण म्हणलं शेणाचं कसं आहे की आपल्याला त्याला अशा फॉर्ममध्ये बनवलं पाहिजे की ते तुटलं पण नाही पाहिजे, पण त्याचं ॲक्युप्रेशर पण झालं पाहिजे.
हम्म
आता जर तुम्ही ह्याच्यावर बघितलं हे असं, तर हे तुटत तर नाही, पण ह्याच्यावर तुम्हाला असं एक थोडं टोचल्यासारखं होईल.
हम्म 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 हा हा
म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्याचं पण एक प्रवाह छान राहतो आणि प्लस तुम्हाला शेणापासून मिळणारे फायदे आहेत ते सुद्धा मिळतात. या दोन्ही गोष्टी आम्ही याच्यात साधण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर आहे. आता याच्याबरोबर तुम्ही हे जे आहे ते पायांसाठी किंवा आसन एक बनवलंय तुम्ही, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो बरोबर.
हे पहा, हा हे पहा, हे हा
हे बघा, आता हे जे आसन आहे ह्याच्यावर तुम्ही उभं राहून बघा, ह्याच्यावर असं हे तुम्हाला टोचत असेल पायाला, तर एक ॲक्युप्रेशर व्हावं, कारण पायामध्ये भरपूर पॉइंट्स असतात.
बरोबर आहे. हा हा हो हो
सो एक असं उभं राहिल्यानंतर एक ॲक्युप्रेशर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळावं आणि ते जेव्हा तुम्ही असे सॉक्स न घालता किंवा नुसते जेव्हा तुम्ही उभे राहाल त्यावेळेस त्याच्यामधली सगळी जी तत्व आहेत किंवा एलिमेंट्स आहेत ते तुमच्या शरीरामध्ये यावे, ह्याच्याकरता हे आहे.
हा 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 हा
आणि हे आपण पवित्र सुद्धा मानतो. सो पवित्र असल्यामुळे तुम्ही ते योग करताना किंवा देवाची पूजा करताना असं हे वापरू शकता.
वापरला पाहिजे.
करेक्ट, वापरलं पाहिजे, कारण ही आपली संस्कृती आहे, ती आपण जपलीच पाहिजे.
बिलकुल.
तसंच तुम्ही इथे जर बघितलं, ह्या आमच्या ज्या रांगोळ्या आहेत ह्या आता भरपूर लोक सणांकरता म्हणून घेऊन गेले.
हम्म हा हे गाईच्या शेणापासून बनवल्यात रांगोळ्या?
ह्याच्यामध्ये हो, ह्या गाईच्या शेणांपासून बनवलेल्या आहेत.
काय म्हणता? अरे बापरे!
हे बघा, हे बघा. आणि हे एवढे स्टर्डी आहेत की ह्याला काहीच होत नाही. म्हणजे हे तुमच्याकडून चुकून खाली जरी पडले तरी ह्याला काहीच होणार नाही.
हां.
आणि आम्ही हो बघा, याला काहीही होणार नाही.
आता मी तर टाकूनच बघणार. हां. अरे वा! हे पहा. अरे बापरे!
आणि हे आम्ही एवढं स्टर्डी केलंय, त्याला बनवतानाच आम्ही त्याला इतकं फक्त शेणापासूनचे आहेत, फक्त त्याला कॉम्प्रेस करण्याची पद्धत आहे.
हां. फक्त शेणापासून. हां.
आता ह्याच्यात तुम्ही बघू शकता, आता ह्या ताईचं लग्न आहे म्हणून आम्ही तिला आता हे असं एक कस्टमाइज करून देणार आहोत की तिच्या मुक्ताईचं लग्न.
हं. मुक्ताईचं लग्न. हां.
तसंच तुम्ही तिथे पण बघू शकता, आम्ही भरपूर वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या रांगोळ्या केलेल्या आहेत.
हं.
आता इथे हे गाय वासरू आहे.
अरे हं. हां.
आता जर आपण गाय वासरूची जेव्हा पूजा करतो ते असं शेणावरतीच काढलेलं आहे.
हां. अच्छा.
आता हे आजकाल घरामध्ये ठेवण्याकरता आणि रांगोळीमध्ये पैठणी हा बायकांचा आवडीचा विषय आहे.
पैठणी? क्या बात है! पैठणी म्हणलं.
सो तुम्ही ही पैठणी जसं नेसता तसं ह्याचे रांगोळी काढायची पण आजकाल खूप फॅशन आहे. सो आम्ही ह्या काढून दिलेल्या आहेत आणि ह्या वापरायला इतक्या सोप्या आहेत की तुम्ही जिथे कुठे ठेवाल तिथून तुम्ही परत उचलून ठेवू शकता. सो पुढच्या वर्षी कोणत्या फंक्शनला परत वापरता येतील. आणि आम्ही त्याच्यामध्ये भरपूर असे कस्टमायझेशन्स करून देतो.
हां, हां.
वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आमच्याकडे आहेत.
अच्छा. आता जेव्हा आपल्याला जसं शहरामध्ये फ्लॅट असतील, जागा कमी असते, सरळ हे रांगोळी घ्यायच्या, ज्या दिवशी जो वार आहे, जी रांगोळी करायची आपल्या सरळ नेऊन ठेवून द्यायची.
बरोबर, करेक्ट, बरोबर, तसे ठेवून द्यायचे. तसंच आम्ही हे आता हे केलेले आहे, त्याच्यामध्ये सगळी शुभचिन्ह आहेत. तर ह्या शुभचिन्हांची रांगोळी तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकता.
अच्छा.
येस, किंवा देवासमोर अशी ठेवू शकता.
क्या बात है! काय सुंदर कलाकृती ही, पहा बरं हे.
बघा, इथे सुस्वागतम लिहिलेलं आहे. सो घराच्या बाहेर तुम्ही शेणावरती जेव्हा रांगोळी काढाल तेव्हा हे असं ठेवलं तर हे छान दिसेल आणि मागच्या बाजूने तुम्ही रांगोळी काढू शकता. सो अशा दोन्ही गोष्टी आम्ही दिल्यात.
अच्छा.
इव्हन आता हे बघा, हे थोडंसं अजून आर्टिस्टिक ह्याला आम्ही लुक देण्याचा प्रयत्न केला आहे.
हं. अच्छा.
येस,
आता मला एक सांगा ताई, हे गाईच्या शेणापासून बनवलंय, आता गाईच्या शेणापासूनच का? याच्याबद्दल काय सांगाल?
गाईच्या शेणापासूनच, कारण की पूर्वीच्या काळी जसं आपण बघायचो की घराच्या बाहेर शेण सारवून मगच रांगोळी काढायचे.
बरोबर.
त्याचं एक महत्त्व आहे, कारण की शेणावरती जेव्हा आपण रांगोळी काढतो त्यावेळेस घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते. प्लस बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी असते ती तिथेच थांबते. ही ताकद ॲक्च्युली शेणामध्ये आहे, म्हणून पूर्वीचे लोक शेण सारवून त्याच्यावर रांगोळी काढायचे. जर आपण बघितलं असेल तर खूप आपल्या ग्रंथांमध्ये किंवा पुराणांच्या ह्याच्यात लिहिलेलं आहे, मग रांगोळी काढायची, असं एक महत्त्व त्याचं दिलेलं आहे की तुमच्या घराच्या उंबऱ्यावरती तुम्ही शेण ठेवलं पाहिजे.
सारवायचं त्याच्यावर मग नंतर रांगोळी काढायची. हां.
त्याचं कारण आहे, म्हणून आम्ही उंबऱ्यावरती ठेवण्याकरता तुम्ही इथे बघू शकता अशी लक्ष्मीची पावलं केलेली आहे.
हां. हां.
ही लक्ष्मीची पावलं जी आहेत ती तुम्ही घराच्या उंबऱ्यावरती ठेवू शकता.
अरे वा! छानच. हां.
ह्याच्यात पण आमच्याकडे दोन तीन प्रकारांमध्ये बनतात, अशा वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आम्ही ती बनवतो, छोटी मोठी.
छोट्या-मोठ्या.
आणि तुम्ही बघू शकता ही पूर्ण ही शेणापासूनची आहेत, हे शेण उडतंय पण बघ, एकदम लाईट वेट आहेत.
एकदम लाईट वेट आहे.
आणि इव्हन ह्याचे आम्ही नुसते बेस सुद्धा देतो, जे आपल्या घरातल्या वयस्कर मंडळींना सुद्धा अगदी उपयोगी आहेत. जसं आपण ते काळे ग्रॅनाइट्स घेतो आणि त्याच्यावरती रांगोळ्या काढतो, पण ते जरा जड असतात, पडले तर तुटतात किंवा वयस्कर लोकांना सुद्धा ते जरा अवघड जातं. मग त्याच्यापेक्षा आपण असे बेस का देऊ नयेत, हे आम्ही असे नुसते बेस सुद्धा देतो वेगळ्या वेगळ्या विदाऊट
अच्छा, विदाऊट डिझाईनचे.
म्हणजे तुम्ही ह्याच्यावर कोणती रांगोळी काढायची?
डिझाईन्सचे आहेत. त्याच्यामध्ये कोणतेही रांगोळी तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये आमच्याकडे बऱ्याच प्रकारांमध्ये मिळतात.
अच्छा, हा हा,
गोल असतात, त्रिकोणी, चौकोनी, अशा वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही हे बेस देतो आणि हे पण तेवढेच स्टर्डी असतात. हे तुम्ही पडले तरी सुद्धा तुटणार नाही. तुम्ही बघू शकता की ह्याला प्युअर शेणाचा वास येतो.
प्युअर शेणाचा वास येत आहे. क्या बात आहे.
एक्झॅक्टली, म्हणजे ते शेण म्हणायला आपण शेण म्हण हो म्हणायला शेण सुद्धा आहे आणि आपली संस्कृती पण जपली जाते.
काय डोकं लावलंय तुम्ही. <laughs> आणि आकाशी देवी कंदील शेणाचाच आहे. असे किती प्रकार त्याच्यामध्ये?
हो, ह्याच्यामध्ये भरपूर आहेत, तिथे तुम्ही लावलेले बघू शकता.
हा, हे पहा.
आमच्याकडे अशा वेगळ्या वेगळ्या आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला हवे तसे त्याच्यामधले प्रकार आम्ही करून देतो.
हा हा
म्हणजे त्याचे कलर असतील किंवा डिझाईन असेल.
हा हा हा
आता दिवाळीमध्ये आम्ही हे भरपूर विकले.
हा
इथून तुम्ही अशी वायर लावू शकता आणि ह्याच्यात आतमध्ये दिवा पण देऊ शकता.
हा, मध्ये दिवा लटकला.
मध्ये दिवा, येस, असे.
ही अशी पद्धत आहे पहा. म्हणजे गाईच्या शेणापासून हे आकाशी दिवा कंदील म्हणू आपण, किंवा हे पहा. आणि हे पहा, ह्याच्यामध्ये काय काय कलाकुसर केली, हे एक नंबर मानलं ताई तुम्हाला. आणि एक उद्योगाच्या दृष्टीने सांगू का, शेणापासून सुद्धा उत्तम व्यवसाय करता येऊ शकतो, हे देवयानी ताईंना आपल्याला दाखवून दिलंय. ताई, आणखीन कोणकोणते प्रोडक्ट आहेत ताई ज्याबद्दल की तुम्ही सांगाल?
हो, आता माझ्याकडे ना गेले आम्ही दहा वर्ष झाले ह्या माती मातीच्या वस्तू बनवतो.
हां, बर,
ह्याच्यामध्ये आमचे विशेष म्हणजे यू एस पी जर आपण म्हणायचं झालं तर आमची ही जी सगळी माती आहे ही टेस्ट केलेली असते.
हां,
आम्ही लॅबमध्ये टेस्ट करतो, कारण आजकाल कसं आहे की मातीची भांडी तर वापरली पाहिजेत, पण त्याच्यामधून तुम्हाला खरंच काय मिळतं याचं महत्त्व जर तुम्हाला आधी माहिती असेल तर तुम्ही ते एकदम बिनधास्तपणे वापरू शकता.
अच्छा अच्छा,
सो आता हे जे पण काही खाण्याच्या खाण्याचं बनवण्यासाठीची भांडी आहेत, तसंच ही तांब्या भांडी आहेत, हा उभा माठ आहे.
हम्म,
जर घरामध्ये जास्त जागा नसेल, फ्लॅट छोटा असेल तर आपण हे छोटं वापरू शकतो, नाही तर असे मोठे पण आमच्याकडे असतात.
छोट असे मोठे.
तसे छोटे मोठे छोट्या बॉटल्स, आता ह्या बॉटल्स आहेत त्याला आतमधून आम्ही ग्लेज केलेला आहे. सो तुम्ही ह्या तेलाला सुद्धा वापरू शकता आणि ह्या धुवायला एकदम स्वच्छ आहे.
अच्छा,
आणि प्युअर मातीच्या हव्या असतील तर अशा वेगळ्या वेगळ्या आहेत. ह्या तुम्हाला रॉ पण मिळतात आणि अशा डिझाईन पण करून मिळतात.
वॉटर बॅग,
वॉटर बॅग सारख्या आहेत या. करेक्ट. यांना आपण अशा बाजूला असं सगळं हे नवरा आणि नवरीचं आहे, ह्याच्यावरती आपण डिझाईन करून दिलेलं आहे.
वॉटर बॅग प्युअर माती. क्या बात. <laughs>
तसंच हे महाराजांचं आहे. आता ज्यांची श्रद्धा कोणत्या गुरुवरती असते तसं आम्ही हे करून देतो.
हा हा
सो आपण ते तीर्थबिलासारखं होतं, हे पाहे असं लिहून दिले.
हा,
अशा आमच्याकडे रॉ बॉटल्स पण असतात, तशाच डिझाईन केलेल्या सुद्धा असतात.
वा.
अशा आम्ही वेगळे वेगळे देतो.
शेणाचं महत्व तुम्ही एवढं पटवून दिलंय, कारण वर्तमान काळात गोमाता गाईच्या शेण असेल किंवा आपलं महात्मा गांधी म्हणायचे की गावाकडे चला, ते उगाच नव्हतं म्हणत, त्यामध्ये काहीतरी असेल ना.
हो, बरोबर, करेक्ट करेक्ट, अगदी
त्यामुळंच देवयानी ताईंनी जे हे प्रोडक्ट बनवलेत, आणि तुम्ही कुठलाही प्रोडक्ट घ्या, काहीच करा नाही, फक्त त्याचा वास घ्यायचा.
प्युअर शेण. आता मी खेड्यातला आहे ना, मी राहिलेलो, माझी आई सारवायची.
करेक्ट, बरोबर. आमच्याकडे ज्या वयस्कर येतात त्या सगळ्या बायका त्या तेच म्हणतात की आम्ही पूर्वी सारवायचो आणि त्याच्यावर रांगोळ्या काढायचो, किंवा ही भांडी बघितली की ते म्हणायचे की आम्ही पूर्वी हीच भांडी वापरायचो.
हां,
फक्त आता कसं आहे की माती कुठून कशी आणायची, ती चांगली आहे की नाही, त्याच्यामध्ये कॅ केमिकल्स नाही आहेत ह्याची खात्री पटण्याकरता आम्ही त्याचं एक सर्टिफिकेट देतो की ज्याच्यामध्ये किती कॅल्शियम, आयर्न, झिंक ह्याच्यासारखे सोळा एलिमेंट्स असतात, ते सगळे आम्ही चेक केलेले असतात आणि त्याच्यामध्ये केमिकल नाही आहे असं सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देतो.
ती योग्य असली पाहिजे. तुम्ही ही आपले गाईच्या शेणापासून बनवले, जसं गादी असेल, हे रांगोळ्या असतील, हे आकाशदिवे असतील, हे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. हे तुम्ही महाराष्ट्रासह देश देशाच्या बाहेर विकतात. मग हे ह्याची पद्धत कशी चालते, सिस्टम विकण्याची सिस्टम कसं चालतं?
आमच्या इथे येऊन पण लोक खरेदी करतातच, तसंच आम्ही ऑनलाईन पण देतो.
हां हां,
माय माती डॉट इन नावाची माझी वेबसाईट आहे.
अच्छा, माय माती डॉट इन.
येस, माय माती डॉट इन. मिट्टी हब नावाचा आमचा ब्रँड आहे जो आम्ही दहा वर्ष झाले चालवतो. ह्याचा आमच्याकडे ट्रेडमार्क आहे.
हां
आता आम्ही एक प्रेड पेरेंट ब्रँड केलेला आहे, माय माती डॉट इन अशी त्याची वेबसाईट आहे.
हां हां,
सो माय माती म्हणजे हे आपलं काय म्हणूयात आपण, आपल्या इंडिया म्हणजे आपल्या भारताचं एक ज जवळीक थोडं हे करणार की माय आणि माती, मातीला आपण मायच म्हणतो.
माय माती,
So my म्हणजे माय किती महत्त्वाची आहे आपल्याला माहिती आहे.
that's it,
आपली माय असू द्या, ती गो माय असू द्या किंवा माय माती, म्हणजे माती ही पण मायच आहे आणि आपली माय आहे. तसंच गो गोमाय जी आहे, जे आपण म्हणतो गो माता म्हणतो, ती पण आपली मायच आहे. सो म्हणून आम्ही त्याला नावच दिलेलं आहे की माय, म्हणून माय माती असं आहे.
माय माती, जपूया परंपरा आणि संस्कृती.
आणि संस्कृती.
ह्याची वितरण व्यवस्था म्हणजे पोहोचवण्याचं काम कसं चालतं? अगदी तुम्हाला आता महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात द्यायचंय, महाराष्ट्राच्या बाहेर द्यायचंय, बाहेर द्यायचंय, ह्याची व्यवस्था कशी चालते, कसं पाठवतात ते?
आता आमच्याकडे ह्याचं पॅकिंग व्यवस्थित केलं जातं. जसं मी तुम्हाला दाखवलं की आता हे शेणाचं जरी असलं तरी हे इतकं व्यवस्थित आणि स्टर्डी आहेत की हे अजिबात तुटणार नाही.
हं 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 हो,
तुम्ही कितीही वरून टाकून बघा, वा हा वास पण सुंदर आहे त्याला, आणि ते तुम्ही टाकलं जरी खाली तरी ते तुटणार नाही अजिबात.
ह्याचा वासच सुंदर आहे तो. हां हां, वास
त्याला आम्ही तशा प्रकारे कॉम्पोस्ट केलेलं आहे.
नाही ते हे ग्रेनाइट नाही, फक्त शेण आहे हे.
आणि हे नुसतं शेण आहे, तुम्ही ते चेक करू शकता.
हा
तर त्याला आम्ही प्रॉपर पॅकिंग करतो.
हा,
कागदाचं पॅकिंग असतं, त्याच्यामध्ये भुसा किंवा कागदाचे काही हे आहेत त्याला बाइंडिंग्स करतो आणि बबल पेपर करून प्रॉपर आम्ही बॉक्समध्ये घालून ते पाठवून देतो. आता आम्ही ह्या दिवाळीमध्ये ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे हे पाठवलेले आहेत, बाहेर पण लोक घेऊन गेलेले आहेत. कोणाचीही तक्रार नाही आहे की कुठलं तुटलेलं आहे किंवा काय. म्हणजे अगदी हे जी पावलं आहे त्या पावलांपासून ते लॅम्पपर्यंत सगळं पाठवलं. हे जे बस्कर आहेत ती सुद्धा गेलेली आहेत, त्याच्यात कुठेही काही तुटलेलं नाही आहे. येस, आम्ही त्या शेणाला तशा प्रकारे सुंदर कंपोस्ट केलेलं आहे की ते आपण व्यवस्थितच वापरू शकतो.
देव यांनी ताईंचे जे हे प्रोडक्ट आहेत गाईच्या शेणापासून बनवलेले ते जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये ताईंचा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. महाराष्ट्रात नाही, देशात किंवा देशाच्या बाहेर कुठल्याही कोपऱ्यात असाल तुम्ही, तिथून तुम्हाला ऑर्डर करायची, तुम्हाला त्या जागेवर योग्य वेळी तुम्हाला तुमचे प्रोडक्ट मिळून जाणार आहेत. हे शेणापासून तर तुम्ही गादी बनवली, पण मला हे जे आसन बनवलं तुम्ही शेणापासून, ह्याचा लयच कुतूहल आहे.
हो हो, हे बघा आता.
हे कशा कशासाठी काम करते? काय सुंदर वास आहे हो ह्याचा.
हो, हे पण शेणाचंच आहे आणि हे सगळे हाताने बनवलेलं आहे, हाताने बाइंडिंग याचे आपण केलेले आहेत हे.
अरे बाप. हां हां हां
आता हे तुम्ही दाबून बघू शकता, हे किती दाबलं तरी हे तुटत नाही, पण ह्याच्यापासून तुम्हाला ॲक्युप्रेशर मिळेल.
हां
आणि हे तुम्ही असं जर खाली टाकलं, टाका खाली, किती वरून टाका तरी ते तुटणार नाही.
हां हां हां
आणि ह्याच्यावरती सुंदर असं ॲक्युप्रेशर होतं. आणि हे तुम्ही पूजेसाठी वापरू शकता कारण ते पवित्र आहे. तसंच योगा करताना सुद्धा वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या आकारांमध्ये आम्ही ते बनवून देतो, तुमच्या साईजप्रमाणे कस्टमाइज करून देतो.
हं. हां
जसं तुम्ही तिथे बघू शकता की आपण त्याला खाली कॉटन बाइंडिंग्स पण असे लावून दिलेले आहेत.
हां हां.
सो ते तसं पण आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो किंवा असं साधं सुद्धा आम्ही तुम्हाला देतो. हे असे सुद्धा काही आहेत जे असं जर तुम्हाला बघायचं असेल तर हे सुद्धा आम्ही असे पण देतो.
अच्छा. हा, राईट.
याला असं बाइंडिंग करून दिलेले आहेत, हे पण आसनच आहे.
आसन.
हम्म असं पण आम्ही तुम्हाला देतो किंवा नुसतं सुद्धा देतो. मग तुम्ही हे खाली पाय, बरोबर, तशी पण बसू शकता.
हा, दोन वेगवेगळ्या प्रकारचे, जशी साईज पाहिजे अशी.
आणि हे तुम्ही नुसतं खाली पण पायाखाली घेऊन बसू शकता.
आणि पूज. अच्छा.
समजा तुम्ही आता टीव्ही बघायला बसलात, खुर्चीत बसलात, तसंच आम्ही ह्याच्यापासून आहेत ना कारचे कव्हर्स पण बनवलेत.
हां
म्हणजे कारच्या सीटला मागे लावण्याकरता कव्हर पण आम्ही बनवलेली आहेत.
हां.
सो कसं आहे की आपण पूर्वीच्या काळी ते जे मिळायचे कारसाठीचे, जे प्लॅस्टिकचे असायचे किंवा लाकडाचे असायचे, त्याच्याऐवजी आम्ही हे बनवले.
क्या बात है. शेणाचे
सो तुम्ही किती वेळ प्रवास केला तरी तो ती जी एक हिट जाणवते.
शीटचे कवर असं बनवले तुम्ही, अगदी बसू शकता आणि चोवीस तास तुमच्या संग बरोबर राहणार. आणि सुंदर कमाल आहे ताई तुमची, सुंदरच बनवलंय. आणि ताई मला सांगा की आता तुम्ही ह्याच्या बरोबर आणखीन हे धूप बी बनवले, हे सगळे शेणापासूनच आहे सगळे?
हे सगळ्या शेणाचंच आहे.
हे पहा, हे धूप सुद्धा आहे.
आता हे आहेत, हे धूप आहेत, त्याच्यानंतर ह्या ज्या धूपच्या स्टिक्स आहेत, ह्याच्यात कसं आहे की आपण कापरापासून अजून अशा चौदा पंधरा वेगळ्या वेगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, ज्या तुम्हाला जेव्हा तुम्ही हे लावाल तेव्हा त्याच्या वासापासून किंवा त्याचा जो धूर येईल त्याच्यापासून तुमच्या शरीराला फायदाच होईल.
हा. हम्म.
आणि हे बाहेरचं तर शेणच आहे, सो तुम्हाला कोणाला दम्याचा त्रास असेल किंवा कशाचा त्रास असेल तर ह्याचा काही त्रास होणार नाही, असं म्हणून हे बनवलेले आहे.
नाही, कसं आहे, घरामध्ये जर शेणापासून बनवलं धूप जर दरवळलं ना, एक एक फिलिंग्स वेगळ्याच आहेत त्या, एकदम वेगळ्याच, अगदी घरच मंदिर होऊन जाईल.
एक वेगळं आहे, करेक्ट, बरोबर,
कारण काय होतं की आपण म्हणतो की मंदिरात पॉझिटिव्ह वाईब्स असतात, परंतु जर अशी गोष्टी घडल्या ना तर खरंच घरच मंदिर होऊन जातं. नाही, सुंदर संकल्पना.
अगदी खरं आहे.
आता तुम्ही एक सुंदर इथे एक तुळशी वृंदावन केलेलं आहे, ह्याच्याबद्दल काय सांगाल ताई ह्याच्याबद्दल?
हो, येस, करेक्ट. आता तुळशीचं तर महत्व आपल्याला माहिती आहेच आहे की आपल्या घरामध्ये तुळस ही असलीच पाहिजे.
हं, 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 हं.
तर त्याच्यामध्ये आजकाल कसं आहे की प्रत्येकाला एवढं मोठं ठेवणं नाही शक्य होत, म्हणून हे आम्ही असे छोटे पण बनवलेले आहेत.
हो. अरे क्या बात आहे.
हे अगदी पाच सहा इंचापासूनचे असे आहेत जे तुम्ही घरात कुठेही ठेवू शकता, हलवू शकता, बरोबर.
छोटस
हे पाच सहा इंचाचं आहे, त्याच्यानंतर अकरा, चौदा, आठ, आता हे अठराचं आहे.
अठरा इंच.
हे अठरा इंच. इथे तुम्ही असा दिवा लावू शकता आणि हे तुम्ही बघू शकता, हे एकदम दिव्यासाठी.
हां हां हा, हे दिव्यासाठी केले स्पेशली. क्या बात,
आणि हे इतकं सुंदर हाताने सगळे केलेले डिझाईन आहे ह्याच्यावरती.
क्या बात है.
आणि हे इतक्या चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे की तुम्ही त्याला साबणाने धुवू पण शकता.
हां,
येस, म्हणजे ते अगदी स्वच्छ करायचं असेल तर इथे जर तेल वगैरे झालं तर त्याला तुम्ही साबण लावून प्रॉपर धुवू शकता. इतक्या चांगल्या प्रकारे आम्ही ते भाजलेलं आहे.
आता शेणापासून बनवलेलं बघ पहा हे किती, हे पहा एवढे हे तुम्हाला मी टाकून दाखवतो. हे म्हणजे मॅडम झाले इथून टाकलं, हे पहा शेणापासून बनवलं. हे फुटण्याचा तर विषयच नाही, कारण ह्याला प्रेशर एवढं मोठं दिलंय, एकदम प्रेस केलं पाहिजे, एकदम घट्ट हे.
आणि ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स वापरलेले नाही आहेत आपण.
हा,
विदाऊट केमिकल केलेलं आहे, फक्त आपल्या गोमातेच्या शेणापासून बनवलेले आहे.
आता एवढं प्रोडक्शन एवढं करता मॅडम, हे हे प्रोडक्शन कुठं चालतं तुमचं? म्हणजे एवढं तयार कसं करता, हे कसं चालतं काम?
हे आपण आपल्या शेतामध्ये, म्हणजे बेसिकली आपलं कसं आहे ह्याच्या मागे इंटेन्शन की आपली गोमाता जी आहे तिला ह्याच्यापासून मदत झाली पाहिजे.
हां हां हां,
जो जिथे देशी गोमातांचं जिथे पण गोठा आहे किंवा काय आहे त्यांच्याकडनं आम्ही ते शेण घेतो. आमचे एक दादा आहेत, ते आम्हाला प्रॉपर ह्याच्यामध्ये सगळी मदत करतात. आम्ही तिथे हा सेटअप लावलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी प्रेस करतो, कॉम्प्रेस करतो आणि त्याच्यावरती वेगळे वेगळे असे सगळे एक्सपेरिमेंट्स करतो.
अच्छा,
सो जिथे आपल्याला ताजं शेण मिळेल मग त्याच्यापासून आम्ही प्रोसेस करून हे सगळं बनवू शकतो. तसंच आपल्या ज्या गरजू महिला असतात त्यांच्याकरता म्हणून आम्ही हे एक रोजगार उपलब्ध करून देतो की हे हाताने पूर्ण करावं लागतं. सो आपण बघतो की हे पूर्ण हाताने विणलेलं आहे.
हे सगळं हाताने विणलेलं आहे हे?
करेक्ट, हे सगळं हाताने विणलेलं आहे.
क्या बात आहे. पहा हे सगळं हाताने विणलेलं आहे.
हो
दोन महिलांच्या हाताला काम मिळालं. आणि ह्याचे जी ऑर्गॅनिक आहे, म्हणजे आपण ज्याला नैसर्गिक म्हणतो, गाईच्या शेणापासून, फक्त गाईच्या शेणापासून हे सगळं हे उद्योग असा चालतो. आणि ताई मला एक गोष्ट सांगा की ह्या हा सगळा उद्योग करत असताना तुम्हाला जे महिला कामगार लागतात ह्याला किती कामगार असतात, किती युनिट किती लोकांचे तुमचं?
हो. आता कसं आहे की हे जे बनवायला लागतात ह्याच्यामध्ये आम्ही पाच सहा महिलांना रोजगार देतो.
हं
जिथे तो गोठा आहे त्या दादांच्या इथे पाच सहा महिलांना देतो.
हं
तसंच हे विणण्यासाठी आपल्या आजीबाई ज्या असतात ना, जुन्या लोकांना ह्यातली खूप चांगली माहिती असते. म्हणजे आपण म्हणतो पण वयस्कर मंडळी जे आहेत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये खूप चांगला उपयोग करून देतात की पूर्वीपासून त्यांना घरामध्ये विणायची, शिवणकामाची ह्याची सगळी माहिती असते.
हं हं
सो हे सगळे धागे कसे टाकायचे हे छान माहिती असतात. सो अशा काही महिला आहेत ज्या वयस्कर घरात बसूनही आपल्याला हे करून देतात. आणि आमच्याकडे हे जे पेंटिंग्स चालतात ह्याच्याकरता आमच्या एक जोशी काकू म्हणून आहेत ज्या ज्यांना बोलता येत नाही आणि ऐकू पण येत नाही, पण त्यांनी केलेले हे सुंदर सुंदर पेंटिंग्स आहेत.
हं हं हे पेंटिंग्स.
येस, अशा काही लोकांना सुद्धा आम्ही रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो.
प्रेक्षकांनो, देवयानी ताईंना माय माती या ब्रँड खाली जे हे प्रोडक्ट बनवले आहेत, जे देश विदेशात विकले जातात, ज्यामध्ये शेणापासून बनवलेली गादी आहे, आसन आहेत, रेडीमेड रांगोळ्या आहेत, धूप आहे.
आकाशकंदील आहे, वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. तुम्हाला घेण्यासाठी देव यांनी ताईचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याच्यावर फोन करा. माय माती डॉट इनवर तुम्ही वेबसाईटवर जा, भेट द्या, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं की ताईंचा हा शेणापासून बनवलेले जे वेगवेगळे प्रोडक्टचा जो उद्योग आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत धन्यवाद.